हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता वाजले 11:30 आणि मी आलोय गुरं घेऊन मस्तपैकी. रोजच्या प्रमाणे काल असं जसं आलतो तसं आज पण आलेलो आहे. आज विशेष म्हणजे गुरं पळापळी करतात आहे थोडी, पण चालली दापी दापी. तेव्हा ती काळ कसं चालतंय बघा. चाललंय असं नियोजन. आठ फुट लय. हट. लोकांच्या रानात जायचं त्या मायला. हट. इकडं जागा नाही होय, इकडून आतनं जा. उग, कसं होतंय मित्रांनो, रानात एखाद्याच्या आपण आपल्या रानात गेलं तरी किती वाईट वाटतं. तसं ही एखाद्याच्या रानात धाडा धाडा चालते ते, तेवढं लाजा नसले मी. आणि हाय आज असं नियोजन आलं, थोडं काम धंदा करून घरचं बी उरकून आरकून आज जेवलो जेवलो असंच निघालो. पाण्याच्या बाटल्या भरल्या आणि आलो खटाखट टकाटक मध्ये. म्हणलं जाव, काय अडचण नाही. असा विषय आहे, बाकीचं काही सुद्धा नाही. चाललंय ही चाललंय म्हणायचं रोजचं रोज. हो, तुम्ही म्हणता दादा शेठ दुटी रोज दुटी, आम्हाला काय सुट्टी नाही तर रोज दुटी. आता 2-3 दिवस दुटीवरच आहे आम्ही. आज लवकर यायचं, आज फवारणी घ्यायची आहे कांद्यावर. आणि काय झालं मित्रांनो माहिती की किस्सा झाला आहे. किस्सा म्हणजे आता <clears throat> 2-3 दिवस आपण ह्याच किस्सा आहे की सुट्टीवर आहे आपण ह्या, त्यामुळे काय अडचण नाही. आओ जाओ घर तुम्हारा इधरच रहेंगे हम. गुरं गेलेत पाण्यावर मस्तपैकी, तेव्हा तिथला लुक टाकतो गुरं कसं पाणी झकपाकमध्ये थोडा. हो, कसं आहे वातावरण झालंय मस्त मस्तपैकी आणि गुरं मस्तपैकीच पाणी पे हटल्यात. बघतो कसं घ्यांग हटलंय ते हो का. काय करता मित्रांनो, गरिबी सवड गावा नाही, काम राहते, त्यामुळं व्हिडिओ शूट करायला टाइम भेटा नाही. हो का, मस्तपैकी असं आहे नियोजन. आलोय, हात चेंज करतो.
अरे देवा, लईच अवघड आहे रे परमेश्वरा. हो का, रोजच्या पॉईंटला येऊन पोचलोय. काल तेव्हा तिथनं तेव्हा त्या पलीकडल्या वासरापासून व्हिडिओ स्टार्ट केलता, आज मागणंच केला थोडा. वर आले की सवड भेटती, सवड भेटली की चालू करायचं. काय करतो, पेते तरी मस्तपैकी जनावर पाणी. हो, काय सुद्धा अडचण नाही. गार वारं सुटलंय, विशेष कुछ भी नाही. चाललंय असं डिगी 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 वर. गुरं जशी निघते आणि तशी. आज काय बावड्या नाही गुराकडे, आज मी एकटाच आहे. बघ कसं नियोजन होतंय काय मित्रांनो, तुम्हाला सांगन मी. हो. आणि काय विषय, चला आता गुरं बी चालली पुढं, जायचं आपण माग हळूहळू हळूहळू. काय करता? हो. धंदा करना पड़ता है, धंधा नहीं करेंगे तो जिएंगे कैसे? पैसा आएगा किधर से? पैसा इनसे आता है हमको. रानातलं काय खरं आहे मित्रांनो, दुधाचा ही पैसा त्यात 10-5 रुपये, नाही तर काय अवघड विषय आहे. चला, खांदा आणलं हिंडून म्हणजे आपला दिवसाचा रोज निघतो. आव मग नाही जर हा हिंडून आणले तर मग आपल्या दिवसाचा रोज कसा निघन? आव चला, ही तर आपण आहे, आपण मग काय नाही. फुट. चल की बाबा, चल. तो वाल्याला नादी लागतं, दुसरं काय नाही. धोक्यात पुढं घुसते ना आता, आज काय हानीतच नाही. कुणकडे जायचं तिकडे जा म्हणा. काल नेलती उकीत उकीत, पण आज जा. मला कुठं जायचं तिथं जावा, माझं काय म्हणणं नाही, फक्त दहानाच जाऊ नका लोकांचे. मग झालं. माणूस राव ही करून आणतंय दहाना, किती आबदूत आबादतंय त्यासाठी. कांदा तर कांद्याला तर लय आपदावं लागते रे बाबा. कांद्यासारखं काय नाही, उद्या होतंय काय आणि काय नाही, काय सांगता येत नाही. कांद्यासारखं बेकार अवस्था कशाचीच नाही. चला मित्रांनो, आता ह्या गोष्टीवर हो का इथं आलोय मी. आणि आता मला अशा पद्धतीने झालंय हो का, आणि अशा पद्धतीने मला व्हिडिओ एंड करावा असं वाटायला लागले. तुमच्याबरोबर गप्पा हाणल्या, थोडा विषय आजचा काय ते सांगितला. आता चाललंय हो का, असं कामकाज असते मला सकाळ सकाळ. माझ्या मागं हो कशी चालल्यात बघ, तिथं काय सुद्धा नाही खायला. तेव्हा तसलं पान कांसाचं गावात उगावले, नुसतं इकडून तिकडं घुसायचं, बाकीचं काय सुद्धा नाही. चला बाय बाय टाटा, भेटू सायंकाळच्या भागात. काल चार्जिंग नसल्यामुळे भेटलो नाही, आज भेटू फिक्स. चला.